खोपोलीच्या खून चा गुन्हा होता त्याच्यात एक आणखी डेव्हलपमेंट आलेली आहे त्याच्यात जे मारणारे पाच लोक होते त्यापैकी दोन एक दर्शन आ आ दर जे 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 देवकर म्हणून निष्पन्न झालेला आहे आणि दुसरा महेश ढाईदळ म्हणून जे बाकीचे तीन लोक आहेत यांना कॉन्ट्रॅक्ट किलिंगच्या याच्यात प्रकार उघडकीस येत आहे म्हणजे जे रवींद्र देवकर आहे त्यांनी याच्यात एक प्रकारे सुपारी देऊन काही मुलांना लोकांना बोलवलेलं आहे आणि त्यांनी हे घडवलेलं आहे त्या दोन आरोपी आपले अटक करण्यात आलेले आहेत आणि एकाचे मागे आपली तीम आहे त्याच्यात लोकांची बरोबर जसं मी सांगितलं की कॉन्ट्रॅक्ट केले म्हणजे कोणाला पैसे देऊन त्यांच्याकडून घडवून लोक इन्वॉर्ड होते तर याच्यात कॉन्स्परिसी करून हे गुन्हा घडवण्यात आलेला आहे तर जे बाकीचे लोक आहेत त्यांच्या डीटेल मध्ये आपण चारशे देण्याचं देणार चावतो ज्यांच्या रोल निष्पन्न झाला त्यांनाच आपण अटक याच्यात केलेलं आहे जे कॉन्स्परिसीचे वेगवेगळे भाग असतात कोण कोणी समजा प्लॅनिंग मध्ये हे केला कोणी प्रिपरेशन मध्ये मदत केली कोणी नंतर मदत केली असं वेगवेगळे भागात त्यांच्या सध्या रोल तपासात तपासाच्या अंतर्गत आहे काही दिवसांनी आपला जवळपे जवळपास पूर्ण होत आलेली आहे याच्यात आपल्या जे डिटेक्शन आणि हे होतं इन्व्हेस्टिगेशन आपल्या पुरावा गोळा करण्याचं काम चालू आहे एकदा आपल्याला शेवटच्या आरोपी पण मिळाला की पूर्ण पिक्चर आपल्याला क्लिअर होऊन जाईल मग ते जे आणि ते आता फार आम्ही सध्या आपल्याला पुरावे मध्ये त्यांची अटकेची गरज वाटत नाही पण हे पूर्ण नाही आहे कारण जोपर्यंत आपल्या शेवटचा आरोपी ज्यांनी एक्झिक्यूट केलेला आहे तो म्हणत नाही याचे पण याच्याबद्दल पूर्ण खात्रीने सांगणं चुकीचं होईल